नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आबा डायनिंग टेबलवरती जेवण करण्यासाठी बसलेले असतात. रजनीला म्हणतात की रजनी, अगं ज्यासाठी मी पळसंब्याला गेलो होतो, जे मला साध्य करायचं होतं ते साध्य झालंच. म्हणजे याचा अर्थ आपल्या घरावरती संकट येणार नाही असं नाही बघ. जी संकटे यायची ती तर येणारच, परंतु जी नकारात्मकता या घरामध्ये पसरली होती ती दूर होईल. इतके खुश होऊन आबा सांगत असतात. त्यांचा जो खुश झालेला चेहरा पाहून बाकीच्या सर्वांना देखील खूप आनंद वाटत असतो. आबा खुश आहे, आबांच्या मनातील नक्की काहीतरी इच्छा पूर्ण झाली म्हणून रजनी आणि कला यांना देखील थोडासा दिलासा मिळालेला असतो. हे बघ, आता कोणत्याही संकटाला आपण सामोरे जाऊ शकतो, त्याचं आपण निवारण करू शकतो. तेव्हा आता रजनी म्हणते की हो आबा, अगदी बरोबर, बरं झालं तुम्ही तिकडे जाऊन आलात, हे तर उत्तमच झालं, तुमच्या डोक्यात मात्र हे सर्व निघून गेलं. आणि तेवढ्यात सोहम, अद्वैत, बाकी सर्वजण जेवायला येऊन बसतात. रजनी म्हणते की आबा, मला तुम्हाला बाकी काही गुड न्यूज द्यायची होती. तेव्हा मात्र आबा अगदी खुश होऊन विचारतात, काय गं रजनी, असं काय झालं? तेव्हा कलाला देखील खूप हसू येत असतं. रजनी म्हणते की आबा हो, आपल्या शंडफळानं अनामिकाला होकार दिलाय म्हणे. तेव्हा हे ऐकून कला आणि अद्वैत या दोघांना देखील खूप आनंद झालेला असतो. कला म्हणते की काय रजनी मॅडम, अहो काय सांगतायत. अद्वैतला देखील खूप आनंद झालेला असतो, त्यांच्या चेहऱ्यावरतीच तो दिसून येत असतो. सोहम अगदी बघतच असतो. आबा इतके खुश होतात. आबा म्हणतात की अरे वा, खरंच सणाच्या दिवशी खूप भारी बातमी दिली ग रजनी तू. त्यावरती अद्वैत आबांना म्हणतो की अहो आबा, तुमचा अंदाज एकदम परफेक्ट निघाला. त्यावरती राहुल विचारतो की काय रे, कोणता अंदाज? अद्वैत म्हणतो की अरे तू असं काय करतोयस, हे सर्व तर तू मला विचारतोय, तूच सर्वांना दाखवलंस ना मोबाईलमधील फोटो, तो व्हिडिओज. राहुल हसतो आणि म्हणतो की हो बरोबर, म्हणजे आपल्या सोहूचं प्रेम प्रकरण. अद्वैत म्हणतो हो तेच तेच. त्यावरती रजनी विचारते की आबा तुम्हीच त्याला विचारा, बघूयात तुम्हाला तरी तो सांगतो की नाही. तेव्हा आबा म्हणतात की हो विचारूयात की. आबा सर्वांना आवाज देतात, सर्वजण येतात, एकत्र जेवायला बसूयात असं आबा म्हणतात. सोहमसुद्धा आलेला असतो आणि नैना बाकीचे जण जेवायला येऊन बसतात. यानंतर सर्वांना वाढत असते, कला सर्वांना वाढत असते. आबा मात्र सोहमला म्हणतात सोहमला म्हणतात की सोहम एक गोष्ट बोलू का? सोहम म्हणतो वा क्या बात है आबा, विचारा ना काय विचारायचं आहे. तेव्हा आबा विचारतात की हे बघ सोहम, परवा होळीला तुझ्याबरोबर जी कोणी मुलगी होती तिचा आणि तुझी गाडी कुठपर्यंत आलेली आहे, तेव्हा हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. तेव्हा मात्र सोहम विचारात पडतो. सर्वजण आता सोहमच्या उत्तराची वाट बघत असतात. सोहम म्हणत असतो की आबा कसं सांगू, माझं प्रेम तर खरं काजलवरती आहे, अनामिकावरती नाही आहे. परंतु तो असं आबांना बोलू शकत नाही. आपल्यावर जी व्यक्ती प्रेम करते मग तिच्या प्रेमाचं सुद्धा आपण रिस्पेक्ट केला पाहिजे असं तो मनातल्या मनात म्हणतो आणि तो अनामिकासोबत लग्नाचा विचार करतो.